ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील सराव नंदी ध्वजाचे पूजन सामाजिक कार्यकर्ते विवेक कन्ना यांच्या कोंडानगर येथील निवासस्थानी मोठ्या भक्तिमय वातावरणात करून नागरिकांना महाप्रसाद देण्यात आले. सदर प्रसंगी कोंडानगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूजेचे पौरोहित्य वेदमूर्ती बसवराज शास्त्री हिरेमठ, सुभाष पत्रीस्वामी यांनी केले.
शिवयोगी सार्वभौम योगी कुलचक्रवर्ती शिवसिद्ध रामेश्वरांच्या पुण्यनगरीमध्ये गेल्या 900 वर्षापासून परंपरागत चालत आलेले परमपवित्र यात्रा महोत्सवामध्ये सर्व भाविक भक्तांनी सहभागी नोंदवून आपलं जीवन सार्थक करून घेण्याची अत्यंत प्रयत्नशील असतात. तसं आमचा विवेक अनिल कन्ना, सौभाग्यवती वर्षाताई विवेक कन्ना हे संस्कृतीच्या जोपासन करत आणि त्या प्रभूच्या आशीर्वादानं, सिद्धरामेश्वर महाराजांचा तपोबलाच्या आशीर्वादानं माझ्या जीवनामध्ये एक प्रकारची शांती, समाधान आणि सर्व काही लाभत आहे, लाभलेलं आहे, लाभणार आहे हे आत्मविश्वास ठेवून आमचा विवेक आणि सौभाग्य वर्षाताई शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा प्रतिरूप असलेले योगदंडाचे आमंत्रण देऊन आणि सर्व भाविक भक्तांना आपल्या पवित्र घरी त्यांना पाचारण करून आमंत्रण देऊन त्यांना एक प्रकारची प्रसाद देऊन आपलं जीवन सार्थक करून घेण्याची हे पवित्र कार्य करत असतात. आमचा विवेक आणि सौभाग्यवती वर्षा यांना शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा हे आता एक आमचा पत्रकार म्हणलेला आहे, हे सराव नंदी ध्वजाचा काय आप्पा थोडं काय तरी सांगा म्हणून. हे आधी अजून आपलं यात्रा पुढं असताना एक 15 दिवस नाही तर एक महिन्याच्या आत सराव नंदी ध्वजांची रूपानं पूर्ण ह्या सोलापूरच्या पुण्यनगरीमध्ये त्यांच्या प्रदक्षिण होतात. नंदी ध्वजांच्या प्रदक्षिण, नंदी ध्वजांच्या महापूजा म्हणजे शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांनी स्वतः नंदी ध्वजाच्या रूपानं येऊन आशीर्वाद देण्यासाठी सराव नंदी कोलाच्या प्रथा, महापूजेची प्रथा आणि आपले सगळे संबंधी, आपल्या मित्रमंडळी, आपल्या समी जवळ असलेल्या सर्व लोकांना आपल्या घरी बोलावून त्यांना सिद्धेश्वर महाराजांनी दिलेले प्रसाद त्यांना देऊन आनंद उलटणारे आमचा विवेक आणि सौभाग्यवती वर्षा आहे. ह्यावर्षी मला माझ्या अंतःकरण संबंधी असलेले सुभाष स्वामी यांनी काका विवेकांनाच्या घरी आपण यायचं म्हणून मला आमंत्रण दिले, म्हणून मी आलो. मला अत्यंत आधारातिथ्यानं आणि घनता आणि गौरवानं आणि गांभीर्यानं मान सन्मानानं आम्हाला विशेष भक्तिभावनेने पाहिल्यानंतर गेल्या 65 वर्ष शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा पवित्र गर्भ मंदिरामध्ये माझं जीवन गेलेलं आहे आणि यात्रा महोत्सवामध्ये 58 वर्ष मी प्रवचन अनाऊन्समेंट करतो आहे. ह्या पुण्याची योग आमच्या कन्नाच्या घरी आलेला आहे. वर्षा आणि विवेकाला यांना बल होऊ द्या, बरं होऊ द्या, आयुर आरोग्य भाग्य संतोष समाधान संतृप्ती आणि जय मिळू द्या त्यांच्या प्रत्येक कामामध्ये. शिवयोगी सिद्धरामेश्वर विवेक सौभाग्यवती वर्षात आहे तुमचं पाठीशी राहणार आहे असे सांगत असताना मला आनंद वाटते आहे. तुम्ही सर्वांनी मला प्रेमानं मला मान सन्मान केला. तुम्हाला शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा सदैव आशीर्वाद असू द्या असे कळकळीची प्रार्थना या ठिकाणी करतो. माझं हे पवित्र वाणी तुम्ही मनापासून ऐकला म्हणून तुम्हालाही बरं होऊ द्या म्हणून चिंतन करतो. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज.